नमस्कार. आता रमाला कुल्फी खायची असते आणि रमा म्हणते, बाळा मला कुल्फी खायची असते, आपण जाऊया का? पण खूप रात्र झाली आहे, चल आता तर आपले बाबा नाही आहेत तुझे आपले डोहाळे पुरवायला, आपण दोघंच आहोत, चल आपण जाऊन कुल्फी खाऊन येऊया. आणि रमा ही बाहेर पडते. अक्षयला झोप येत नाही म्हणून अक्षयसुद्धा बाहेर आलेला असतो आणि बघतो तर काय बाहेर रमा. तो म्हणतो, रमा कुठे निघालीस एकटी एवढ्या रात्री? तेव्हा रमा म्हणते, कुल्फी खायला. अक्षय म्हणतो, अगं मला सांग ना, मी घेऊन जातो, तुला काही हवं नको ते मला सांग, मी सगळं आणून देईन, मी तुला सगळं नेऊन देईन, चल आपण दोघं जाऊन कुल्फी खाऊया. आता दोघेही बाहेर जातात. ते बघून इरावती आणि माहीला धक्का बसतो. इरावती माहीला म्हणते, अगं तू आता लप, जर घरच्यांनी तुला घरात बघितलं ना तर अक्षयला ते सांगतील की अरे तू कुठे गेला होतास, रमा तर एकटीच घरात होती. तेव्हा त्याला प्रश्न पडेल, रमा तर माझ्यासोबत होती, मग ती घरात कशी काय? तर आता इकडे अक्षय आणि रमा छानपैकी कुल्फी खात असतात आणि गप्पा मारत असतात. आता दोघंही घरी येतात. अक्षय हात पकडून तिला घरी घेऊन येतो आणि बेडरूममध्ये घेऊन जातो आणि दोघंही तिथे सुद्धा गप्पा मारतात. तेव्हा अक्षय रमाला म्हणतो की अगं रमा, तू बाहेर किती छान वागतेस आणि घरी आल्यावर जरा वेगळीच वागतेस, कारण घरी माही असते हे त्याला माहीत नसतं. तो म्हणतो, मला किती दिवस तुला सांगायचं आहे. आणि तो आपल्या रमाला I love you म्हणतो. आता रमा खूपच खुश झालेली असते. रमासुद्धा अक्षयच्या मिठीत झोपलेली असते. आता दुसऱ्या दिवशी सकाळी इरावती रमाला म्हणते, काय गं तुझी एवढी हिंमत, तू अक्षयच्याच रूममध्ये झोपलीस? तेव्हा रमा म्हणते, माझ्या नवऱ्याच्या रूममध्ये झोपायला अडवणाऱ्या तुम्ही कोण आहात? मी माझ्या नवऱ्याच्या इथेच झोपणार आणि माझ्या नवऱ्याच्या रूममध्ये मी जाऊ शकते, तुम्ही काही त्याबद्दल बोलू शकत नाही आणि करू शकत नाही. तेव्हा इरावती म्हणते, हो का, तुला एक दिवस फक्त अक्षयसोबत राहण्याची परवानगी दिली, अरेरावी करू नकोस, आता तो माहीचा नवरा आहे, तुझा नाही. आणि जर तू आमचं ऐकलं नाहीस ना तर तुझ्या या घरच्या सगळ्या लोकांना मी रस्त्यावर आणेन, भीक मागायला लावेन, भिकेला लावेन, लक्षात ठेव रमा, असं इरावती जोरात म्हणते. तेव्हा रमाला राग येतो. रमा इरावतीच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, इरावती आत्या, बाद झालं तुमचं, तुम्ही मला अशा धमक्या द्याल आणि मी ऐकून घेईन तुमचं? अजिबात नाही. तुम्हाला काय वाटतं, तुम्ही असं केल्याने मी अक्षयपासून लांब जाईन? अजिबात नाही. मी माझ्या नवऱ्याला आणि फॅमिलीला अजिबात सोडणार नाही आणि त्यांना कोणता त्रास झालेला सुद्धा सहन करणार नाही. मग मी वाघीण होईन, वाघीण, वाघिणीसारखी तुम्हाला फाडून खाईन, लक्षात ठेवा, जर माझ्या फॅमिलीला काही झालं तर. आता इरावती घाबरते, कारण रमाचा तो रुद्रावतार बघून इरावतीच्या पायाखालची जमीन सरकते. रमा तिथून निघून जाते आणि इरावतीसुद्धा. रमा रूममध्ये येते आपल्या आउट हाऊसमध्ये आणि म्हणते, माझ्या नवऱ्यासोबत मी राहिली एक दिवस तर यांना प्रॉब्लेम झाला आणि माझ्या नवऱ्याबरोबर ही माही राहते तर मी हसत हसत ते सहन करते. का, कशासाठी? माझ्या बाळासाठी सगळा त्रास सहन करते. एकदा का माझ्या हातात पुरावा आला तर मी बरोबर ह्या दोघींनाही त्यांची लायकी दाखवेन, असं आता रमा बोलत असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.